दोन सिल्वर मेडल्स आहेत, त्याच्यामुळे आत्मविश्वास अजून वाढलेला आहे.
ते जेव्हा चेंजेस होतात तेव्हा त्यांना जे इंटरेस्ट वाढणार, त्यामुळे त्यांचं वय वाढणार, हेल्दी राहणार, फिट राहणार.
कुठलंही डाएट नाही, औषध नाही, काय, ओनली स्विमिंग. एवढं हा स्विमिंगचं महत्त्व आणि स्विमिंगमध्ये एवढं ताकद आहे. फक्त शारीरिक शारीरिक शक्ती नाही, आपला मानसिक आणि आत्मविश्वास पण चांगल्या पद्धतीने वाढतो.
टँक होतं, मी राहतो होतो तिथून ते दोन किलोमीटर लांब होतं. मग मी दोन किलोमीटर चालायचो, पोहायचो, परत दोन किलोमीटर चालत यायचो.
म्हणजे वॉकिंग पण झालं, स्विमिंग पण झालं, व्यायाम झालं, एक्सरसाइज झालं, सगळं.
वॉकिंग पण झालं, स्विमिंग पण झालं. असं मला डबल इव्हेंट तिथं झाला.
सुरुवातीला हा जो मार्कंडेय तलाव आहे, मी एकदा लहान असताना, शाळेत असताना एकदा पाहिलं होतं, खूप इन्स्पायर झालो होतो.
पन्नास वर्षापासून सुद्धा सकाळी एक तास माझं स्विमिंग कायम असतं, साधारणतः बाराशे मीटर बाराशे मीटर हा.
म्हणजे हाफ सेंचुरी स्विमिंग मधली हाफ सेंचुरी.
कारण की त्यांच्या सपोर्टमुळं मी पहिल्यांदा नॅशनलमध्ये मंगलगिरी इथं गेलो, तिथं मेडल मिळाले. नंतर इथं पुण्यामध्ये गेलो, तिथं मेडल मिळाले.
Zakkas Solapur, local yet global.
मी झक्कास सोलापूरचा डीजे जयेंद्र साखरे बोलतोय आणि आज एक स्पेशल गोष्ट काय आहे माहिती आहे का? चौदा तारखेला पिंपरी चिंचवड पुणे येथे six Maharashtra state masters games ह्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये आपल्या सोलापूरच्या सेवन स्टार्स इथे बसलेले आहेत. सेवन स्टार्स तिथे जवळजवळ त्यांनी एकवीस पदके मिळवलेले आहेत. आणि विचार करा, एवढं कामाच्या व्यापामधून आणि हे स्विमिंग क्षेत्रामध्ये अशी कामगिरी करणं म्हणजे झक्कासच गोष्ट आहे. आणि त्यानिमित्तानं आज हे आपले सोलापूरचे सेवन स्टार्स आपल्यासोबत आहेत. ह्या सेवन स्टार्समध्ये विशेष म्हणजे आपली श्रद्धा यलगम.
नमस्कार, माझं नाव सौ श्रद्धा स्वप्नील एलगम. अ, मी लग्ना अगोदर अ, म्हणजे खेळत होते, चॅम्पियन होते. आता लग्नानंतर तेरा वर्षांनीच मी फर्स्ट टाईम फर्स्ट इव्हेंट खेळलेला आहे विथ ओनली टू डेज प्रॅक्टिसनी. आणि आता ह्याच्यात मला एक गोल्ड आणि दोन सिल्वर मेडल्स आहेत, त्याच्यामुळे आत्मविश्वास अजून वाढलेला आहे, कॉन्फिडन्स लेवल. आता वाटतं की अजून पुढं खेळावं, बंद करू नये.
हे पहिल्यांदाच तू भाग घेतलंस का ह्या?
हां, आफ्टर Thirteen years.
After thirteen years ही पहिल्यांदाच भाग घेतलेला आहे आणि तिनं एक गोल्ड आणि दोन सिल्वर पदक एवढं यश मिळवलेलं आहे. आणि नंतर आपण येऊयात टीमचे कॅप्टन, कॅप्टन म्हणतात कॅप्टन.
नमस्कार, मी सुरेश ठाकूर. लहानपणापासून स्विमिंग करतो आहे. स्विमिंग स्कूलच्या इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट करायचो, पण जे स्कूलच्या नंतर ना कॉलेज लेवलला आम्हाला स्विमिंग हे इव्हेंटच नव्हतं ॲक्च्युली. त्यामुळं फार मोठा गॅप पडलो होतो. त्यानंतर ना काम, लग्न बिग्न हे सर्व हे फा फार मोठा गॅप पडलो होतं. नंतर एक सांगता दोन हजार नऊमध्ये असंच आमचे अंबांना नादरगी सरामुळं भ्या भाग घ्यायचं प्रसंग आलं होतं त्यावेळेस. मग तेव्हा जे स्टार्ट झालं म्हणजे स्विमिंगमुळं त्याच्यावर फार वेट वेट देखील भयानक होतं ॲक्च्युली, हेल्थ देखील फार वीक होतं ॲक्च्युली. पण ते जे कॉम्पिटिशन अटेंड केलो, ते करायच्या अगोदर जे तयारी झालं केलतो मी जवळपास एक सोळा दिवसात दहा किलो कमी करणं, ते फार चॅलेंजिंग होतं. कारण का कॉम्पिटिशन अटेंड करायचं म्हणजे की नावासाठी नाही, आपल्याला तिथे जाऊन मेडल घेऊन यायचं. आणि त्यावेळेस राजकोटमध्ये होतं ॲक्च्युली, गुजरातमध्ये, तर नॅशनल लेवलचं कॉम्पिटिशन होतं आणि त्या कॉम्पिटिशनमधनं मेडल्स घेऊन येणं फार टफ होतं. तर त्या हिशोबाने तयारीमध्ये जवळपास सोळा दिवसात दहा किलो कमी करणं आणि body fitness, strength strength gain gaining, diet diet वगैरे सर्व प्रॉपर करून त्यावेळेस पहिला पहिला मेडल मिळालं मला ब्रॉन्झ मेडल.
हम्म.
मग तेव्हा जे मेडल मिळालं तेवढं एफर्ट्स घेऊन आणि जे अचिव्हमेंट तर मिळालं मला, पण हेल्थ जे सुधारलं माझा त्यावेळेस, तर तेव्हापासून एक चटकच लागलं आहे की बाबा नाही, आता स्विमिंग कॉम्पिटिशन अटेंड करायचं, हे बॉडी फिटनेस हिशोबाने आपण ह्याला सोडायचं नाही, लाईफ लॉंग सोडायचं नाही. त्यामुळे दरवर्षी मी स्विमिंग कॉम्पिटिशन अटेंड करतो मी. आणि प्लस स्विमिंग प्लेयर्स जेवढं मला जमा जमा करता येतं आहे सोलापूरमधलं, त्यांना तेवढं लोकांना जमा करून मी त्यांनाही घेऊन जातो मी, जेणेकरून स्विमिंगचं एक इंटरेस्ट वाढायला पाहिजे स्विमिंग सोलापूरच्या लोकांचं, त्यांचे हेल्थ सुधरेल, टीम मेंबर वाढतील. म्हणजे आफ्टर ट्वेंटी फाईव्ह इयर्स बरेच लोक स्विमिंग सोडतात.
हम्म.
प्रत्येकाचं काय असतं आहे, मोठं बिझनेस म्हणा, फॅमिली, हे ते, त्यामुळं स्विमिंगला कोणी रेग्युलर नसतात, तर बरेच लोक सोडतात.
कामाच्या व्यापामुळे.
आणि एकदा हे चटक लागलं म्हणजे हेल्थ सुधारलं स्विमिंगमुळं, हे जेव्हा चेंजेस होतात तेव्हा त्यांना जे इंटरेस्ट वाढणार ना, त्यामुळे त्यांचं वय वाढणार, हेल्दी राहणार, फिट राहणार. हे म्हणजे असं करून मी प्लेयर्स वाढत चाललो आणि मी दरवर्षी अटेंड करत असतो state level, national level medals चालू असतात, चालूच आहेत माझे, ते सोडायचं नाही, टिल the end सोडणार नाही स्विमिंगला असं.
तुमच्या गोष्टीवरून मला परत अ, श्रद्धा जवळच यावं वाटतं. मला एक सांगा, आता अ, लग्नानंतर व्याप, आता सरांनी म्हटलं की पंचवीस वर्षानंतर सगळेजण नको आता बस माझं करिअर आहे, कुणाचं लग्न होतं, नंतर मुलं बाळ, असल्या व्यापामध्ये अ, तुम्ही कसं हे मॅनेज करता? आता स्विमिंग स्विमिंग म्हणजे दरवेळेस प्रॅक्टिस आलं, दरवेळेस त्यांना वेळ देणं, आणि परत हे कॉम्पिटिशन म्हणजे त्याला काय पूर्वतयारी, म्हणजे काय अ, मनानं काय निश्चय केलं होतं, काय कसं तू त्याला हे केलं, सामोरे कसं गेलंस?
म्हणजे कसं, मला ॲक्च्युली घरच्यांचा स विरोधच होता लग्नानंतर. मी लग्नानंतर घरी एकदा बोलून बघितलं होतं सासू सासऱ्यांशी, तिने नको म्हणले, आता एवढे वर्ष खेळलीस बास, आता परत कशाला, आता लग्न झाले, संसार, मुलं आहेत, त्यांचं शिक्षण, education, संस्कार त्याच्यातच बघ म्हणले.
हा.
आणि माझे मिस्टर कसं फक्त विकेंडलाच असतात Solapur ला, आउट ऑफलाच असतात, त्यामुळं घरची जबाबदारी माझ्यावरच आहे. मग परवा कसं मागच्या महिन्यात वुमेन्स क्रिकेट वर्ल्ड कप जिंकलं ना, हां, दोन्ही जिंकले, ब्लाइंड आणि हे नॉर्मल दोन्ही जिंकले.
हो हो जिंकले, बरोबर आहे.
मग तेव्हा मी परत एकदा घरच्यांशी बोलून पाहिले, मिस्टरांशी बोललो आणि ह्यांच्याशी पण बोलले, सासू सासऱ्यांशी, तेव्हा मग ते थोडं पॉझिटिव्ह झाले.
हा हा
तो मेन प्लस पॉईंट होता मला, वुमेन्स क्रिकेट वर्ल्ड कप जिंकले ना तेव्हामुळं, त्याच्यामुळं मग ते थोडे चेंजेस झाले, सपोर्टिव्ह झाले, मग परमिशन दिले.
हा
मग दोन दिवस प्रॅक्टिसला आले होते मी, मग तेव्हाच निश्चय केला की मेडल आणायचंच आता ह्यांनी संधी दिल्या मला, त्या संधीचं सोनं करून दाखवायचं आहे, तसंच यायचं नाही.
हा हा
कारण मी तसंच जर आले असते ना, त्यांनी मला पुढं आता जाऊन आली, आम्ही परमिशन दिलं, जाऊन आली, हां मेडल नाही आणली काय नाही, आता परत कशाला करते, असं त्यांनी बोलून दाखवले असते मला.
हा, आता झालं, आता एकदा बरोबर.
तेव्हा मी तेव्हाच निश्चय केला होता की जायचंय, जिंकून यायचंच आहे मला.
हा,
आता ते म्हणतात मला जा खेळ जा, सगळेला हेच झाले सर, हो झाले, हो हो.
आता एकदम सक्सेस मिळालं की एकदम
त्यामुळे मग आता कमिंग जे आहेत नॅशनल इव्हेंट्स, तिथे पण मला मेडल घेऊन यायचंच आहे.
यायचं आहे. मग तयारी जोरात चालू असणार.
नाही, अजून चालू करायची.
चालू.
अरविंद बुगडे.
अरविंद बुगडे सर.
तर मी साधारण एक पाच ते सहा महिन्यापासून स्विमिंगला येऊ लागलो. तर अ, अगोदर माझं वजन फार म्हणजे फार वीक होतं, बेचाळीस के जी माझं वजन होतं. फक्त स्विमिंग अटेंड केल्यामुळं आज माझं वजन बासष्ट किलो आहे. कुठलंही डाएट नाही, औषध नाही, काय नाही, ओनली स्विमिंग. एवढं हा स्विमिंगचं महत्त्व आणि स्विमिंगमध्ये एवढं ताकद आहे. फक्त शारीरिक तप श- शारीरिक शक्ती नाही, आपला मानसिक आणि आत्मविश्वास पण चांगल्या पद्धतीनं वाढतो. आणि या पद्धतीचा याचा पुरावा म्हणजे मी तीन इव्हेंटमध्ये भाग घेतलो, तिन्ही इव्हेंटमध्ये मला बक्षीस मिळालेलं आहे.
ज्येष्ठ नागरिक असून त्यांचं हे सक्सेस म्हणजे आपण काय कल्पनाही करू शकत नाही.
सेवन्टी फोर. नाही, सेवन्टी फोर आहे.
एवढं सेवन्टी फोर कल्पनाही करू शकत नाही. एवढं राज्यस्तरीय लेवलला जाऊन आणि पदक मिळवणं, खरोखर सलाम तुमच्या ह्या गोष्टीला. आणि हा,
मला एक सुवर्ण, एक रजत आणि एक ब्रॉन्झ असं तीन पदक मिळाले.
असे तीन तुम्हाला पदक, कॉंग्रॅच्युलेशन.
तिन्ही इव्हेंटमध्ये तिन्ही पदक मिळाले.
आणि पुढे आपण जाऊया.
हां, माझं नाव जयेश रामचंद्र हेडगिरे. माझं वय आहे त्रेपन्न वर्ष आणि आता हे फक्त दुसऱ्यांदा सहाव्या महाराष्ट्र मास्टर्स गेम्समध्ये मी भाग घेतला होता. पहिल्यांदा औरंगाबाद येथे परवा स्पर्धा झाली होती चौदा तेरा सप्टेंबरला, मागच्या याच वर्षी तेरा सप्टेंबरला. मग तेव्हाही भाग घेतला होता. पण मला मोटिवेट केलं गेलं, हे माझे सहकारी आहेत ना सगळे, सुरेश आहे, शंकर करंजी आहे, इथं ते बघत होते ना मी कसा पोहतो काय नाही.
हो. हा
मग त्यांनी मला म्हणले तू भाग घे, तुझा नंबर येईल. मग मी सहज म्हणलं चला ठीक आहे म्हणलं. मग औरंगाबादला येत औरंगाबाद येथे मी पहिल्यांदा भाग घेतला होता, तेव्हा मला एक ब्रांज मिळाला होता ब्रेस्टस्ट्रोक या इव्हेंटमध्ये.
हा ओके. हा
मग त्यानंतर ते परत म्हणले की आता आपल्याला ह्याला जायचं आहे पिंपरी चिंचवड इथे महाराष्ट्राच्या सहाव्या महाराष्ट्र गेम्ससाठी मास्टर्ससाठी.
हा सहाव्या
ठीक आहे चला म्हटलं, सुट्टी होती रविवारी, मग गेलो त्याच्यामध्ये. मग मला त्याच्यामध्ये पन्नास मीटर बटरफ्लायमध्ये एक गोल्ड आहे आणि फ्री स्टाईल पन्नास मीटर फ्री स्टाईलमध्ये एक कांस्य आहे आणि पन्नास मीटर ब्रेस्टस्ट्रोकमध्ये एक कांस्य आहे. असं तीन पदके मला मिळालेली आहेत. मी सर्व्हिस करून हे सगळं करत आहे. मी महाराष्ट्र शासनाकडं जलसंधारणला डेप्युटी इंजिनियर म्हणून आहे कार्यरत.
असं. हा हा हा
आता सध्याला माझी ड्युटी आहे मालवणला.
मालवणला.
मालवणला. मग ह्याच्या अगोदर होती माझी बारामतीला चार वर्ष होती. मग तिथेही एक स्विमिंग टँक होतं.
हा,
मग मी राहतो होतो तिथून ते दोन किलोमीटर लांब होतं. मग मी दोन किलोमीटर चालायचो, पोहायचो, परत दोन किलोमीटर चालत यायचो.
म्हणजे वॉकिंग पण झालं, स्विमिंग पण झालं, व्यायाम झालं, एक्सरसाइज झालं, सगळं.
वॉकिंग पण झालं आणि स्विमिंग पण झालं. असं मला डबल इव्हेंट इथं झाला. आणि गेली पंधरा वर्ष ते वीस वर्ष कंटिन्युअस मी पोहतो, रोज अर्धा तास, रोज अर्धा तास.
रोज अर्धा तास, रोज अर्धा तास.
आणि त्याच्यामुळं एवढी एनर्जेटिक राहतो की सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कुठलंही काम सांगा, थकवा हा येणारच नाही बिलकुल. अशी माणसाची म्हणजे हे पण होऊन जाते, बॉडी लँग्वेज होते आणि कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स लेवल फार वाढतो स्विमिंग. असं सगळं ह्या इव्हेंटनी मॅनेज होत आहे. कुठलाही आजार नाही आहे. त्रेपन्न वर्षीसुद्धा कुठलाही बी पी नाही, शुगर नाही, काही नाही, सगळं नॉर्मल आहे.
बीपी नाही, शुगर नाही.
मग ह्याचा नक्कीच मला हा फायदा सगळा ह्या स्विमिंगमुळे मिळाला असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या नॅशनलच्या स्पर्धेमध्ये जरूर भाग घेईल आणि परत अजून जास्त गोल्ड मेडल किंवा सिल्वर मेडल मिळवण्याचा प्रयत्न करेन.
तुमच्या संपूर्ण टीमला माझ्या शुभेच्छा असणारच आहेत. सतत तुम्ही मेडल्स मिळवत राहावं. आणि मला एक सांगायचं आहे की म्हणजे असं तुम्हाला वाटत नाही की वय वाढत चाललंय आणि आपलं जे प्रॅक्टिस वगैरे ह्याचं कसं ताळमेळ कसं राखता?
आवड असलं की सगळं आपल्याला टाइम.
आवड असली की सवड मिळतेच.
कसं आहे सर, तुम्ही डेली जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला म्हणजे असं असं कधीच वाटणार नाही की माझं वय झालं आहे, असं बिलकुल वाटणार नाही. तुम्ही कायमस्वरूपी असं चिरतरुणच राहाल.
बघा, आजकाल आहे ना एवढं धावपळीच्या जीवनामध्ये सगळ्यांना बीपी, शुगर वगैरे काही ना काही असतं आणि माझ्या मते मोस्टली खूप जणांना इकडे नसणारच आहे मॅक्झिमम. म्हणजे स्विमिंगचा तेवढे एक फायदा आहे की तुम्ही हेल्दी राहा, फिट राहतात. आणि आपण पुढे वळूयात.
अ, मी चंद्रविलास बसवराज बिराजदार. अ, मला लहानपणापासूनच स्विमिंगची आवड होती. पोहता येत नव्हतं. मी विहिरीत शिकलेलो आहे मुळात.
विहिरीत, हा, खेडेगावमध्ये.
विहिरीत, हां, खेडेगावात विहिरीत शिकलेलं आहे. पाण्याचं आकर्षण मला खूप.
हा.
आणि अ, सुरुवातीला हा जो मार्कंडेय तलाव आहे, मी एकदा लहान असताना शाळेत असताना एकदा पाहिलं होतं. खूप इन्स्पायर झालो होतो ह्या टँकला बघून. मग तिथून इकडं यावं, पोहावं असं एक इच्छा होती माझ्या मनात.
मग मी इथे क्लब जॉईन केलं. मोस्टली आम्ही दोघं तिघं जण, ह्या मॅडम आणि सुरेश, आम्ही सगळे क्लबचे प्लेअर आहोत मुळात.
हा
असोसिएशन, स्विमिंग असोसिएशन क्लब आहे हा माझा, तिथले आम्ही मुळातले खेळाडू. शालेय कॉलेज जीवनात सुद्धा अनेक पदके आणि जिल्हास्तरीय, आंतर जिल्हा आणि विद्यापीठ स्तरावर मेडल मिळवलेले आहेत.
हम्म.
खूपसे बक्षीस आहेत. त्यानंतर हे मास्टर्स जलतरण जेव्हापासून सुरू झालं, जवळपास पंधरा वर्षापासून मी हे जॉईन आहे. तिथे सुद्धा बऱ्यापैकी एक पंचवीस तीस पदकं आम्हाला आहेत. कॉलेजच्या जीवनात सुद्धा पदकं मिळालेले आहेत. रोज सराव, ह्यात यश मिळवण्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे रोज प्रॅक्टिस.
हम्म.
चार प्रकार असतात स्विमिंगमध्ये, चारही प्रकार पोहणे, त्यात महारत मिळवणे आणि दररोज प्रॅक्टिस करणे. हां, त्यातल्या त्यात बटरफ्लाय हा माझा आवडता आणि अवघड आहे तो करायला. त्यालाच मी स्वतःचं प्राधान्य देऊन आवडीला अवघडला आवड करून मी तो प्रॅक्टिस
प्राधान्य देतो.
का नाही
नाही.
नाही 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 ते
नाही.
फुलपाखरू जशी उडती,
फुलपाख हा तसं हात
हा हा हा
हा, एका
तसा हात
असं.
झाडावरून त्या झाडावर, त्या
ओके
वेल वेल माशाचा
टाईप, हा
हा हा
हात
त्या टाईप पाण्यात आपण उड्या मारत मारत स्विमिंग.
फुलपाखरू सारखा हात मारायचा,
ओके.
ते स्टॅमिना फार लागतो.
हा,
त्याला स्टॅमिना लागतो.
आणि मला एक विचारायचं आहे, म्हणजे सर्वसामान्यांना एक क्युरी असतं, तुम्ही म्हणला खेडेगावामध्ये विहिरीमध्ये, विहिरीचं पोहणं आणि हे तलावाचं पोहणं म्हणजे आपलं स्विमिंग टँक मधलं काय फरक काय आहे?
फरक आहे. हो, फरक फरक फरक
फरक खूप असतोय.
हे पाणी
तिथं पोहायला शिकलेलं आहे, इथं कसं आहे आपला स्टॅमिना वाढतो, अंतर कापायला शिकतो, मोठे मोठे अंतर पन्नास मीटर शंभर मीटर शंभर
पाण्याचा फरक आहे. विहिरीचं पाणी हे असतं
हा,
प्रॅक्टिस खूप होती ना याच्यावर, याच्यामध्ये प्रॅक्टिस डिस्टन्स जास्त आहे, हा आपली कॅपॅसिटी तयार होते.
ह्याच्यामध्ये म्हणजे डिस्टन्स जास्त असतं, पन्नास मीटर शंभर मीटर अशा पद्धतीने. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
हो, धन्यवाद सर.
आणि पुढं करजगी सर आहेत, शंकर.
शंकर करज, माझं नाव शंकर करजगी आहे. मी सध्या माझं वय त्र्याहत्तर चालू आहे आणि मी गेल्या पन्नास वर्षापासून न चुकता सकाळी एक तास माझं स्विमिंग व्यायाम असतो, साधारणतः बाराशे मीटर बाराशे मीटर हां न चुक न चुकता बाराशे मीटर माझं एक स्विमिंगचं ते एक मी ध्येयच ठरवलं, तेवढं मारूनच जाय बाहेर यायचं, तोपर्यंत मारायचं असं माझं सवय झालेली आहे.
हा, म्हणजे हाफ सेंचुरी स्विमिंग मधली हाफ सेंचुरी ध्येय ठरवलं, सवयच झालेला आहे. म्हणजे उठला की आपलं ते स्विमिंग करायचं, मग पुढचं हे दुसरे तर व्यायाम वगैरे वेगळं.
ते उठलं की हां उठलं की आठ बरोबर वेळ हां इतकं छान व्यायाम आहे ना हा शरीराला होणारा.
आपलं
आणि तेव्हा पण मी गेले आता आत्तापर्यंत तर मी प्रत्येक स्पर्धेमध्ये गल्ली असू दे किंवा स्टेट असू दे, नॅशनल असू दे, हे सर्वांमध्ये भाग घेतला. सर्वांमध्ये माझ्याकडे आता जवळजवळ सत्तर ऐंशी सर्टिफिकेट सर्टिफिकेट पडले, लावलं नाही, एक फाईलमध्ये करून ठेवलं आहे.
सत्तर ऐंशी सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही घरामध्ये असं नाहीतर एक सुटकेस तरी.
आणि मेडल मेडल पण तसेच आहे.
ओके,
त्यामुळे ते मला त्याच्यापेक्षा माझा हे भाग घेऊन म्हणजे हा भाग महत्वाचा.
भाग घेणं महत्वाचं आहे.
कुठल्या हा तुझ्या येते.
ती येते, ऊर्जा येते.
दिवसभर माझा मला का- कशाचा कुठलाही कशाचा कुठला त्रास नाही, काय नाही. एकदम छान आहे. तब्येत नस सर्वांनी प्रत्येकाने आवर्जून शिकावं असं मी सर्वांना सजेशन करतो की स्विमिंग प्रत्येकाला यायला पाहिजे.
यायलाच पाहिजे. मला अजून एक प्रश्न आला की एवढं थंडीमध्ये तरी सुद्धा तुम्ही कसं, म्हणजे आता हे बघा थंडीचे दिवस आहे, सगळे गाव आम्ही
आम्ही बारा आता
सर, पाण्यात पडल्यावर जेव्हा पण तुम्ही हातपाय मारता ना, तेव्हा काहीच वाटत नाही, थंडीच
गाव अं?
आता माझं तर बारा महिने स्विमिंग आहे.
वाटत नाही अजिबात.
मी कधी माझं चुकतच नाही. जेव्हा आउट ऑफ जर सिटी असेल तर तरी हा भाऊ पाय थंडी असो काय असू दे, काहीच फरक पडत नाही मला.
पाऊस असलो, हिवाळा असो, काही असो,
फक्त थोडं थंडी असलं तरी थोडं पाण्यात पडले की थोडं एक एका ह्याच्यामध्ये कव्हर होते आणि आपण पुढचं आपण सर्व आपले जे ध्येय ते करतो.
हा म्हणजे आंघोळ करताना पण नाही ना, पहिला पहिला तांबे आपण होतो तेव्हा त्यातला तो प्र- प्रकार आहे.
हा घातलं तर पाण्यात पाण्यात उडी मारली की एक साधारणतः एक प- पन्नास मिनिटं की ऑटोमॅटिक ते पाण्याच्या लेवल आपलं बॉडी हे होते, तापमान हा
हा हा म्हणजे
त्या टेम्परेचरला लेवल होईल.
हा लेवल होते. त्यामुळे आपल्याला काय त्या थंडीचं काहीच त्याचं हे होत की छान अं, व्यायाम आहे हा.
त्याच्यामध्ये काहीच
त्यामुळे प्रत्येकाने शिकलंच पाहिजे.
आणि तुम्हाला
हा, मला परवाच्या ह्याच्यामध्ये तिन्ही प्रकार मिळाले, तिन्हीमध्ये मला गोल्ड मिळालेलं आहे. पन्नास मीटर बॅक स्ट्रोक फ्री स्टाईल, पन्नास मीटर बटरफ्लाय आणि पन्नास मीटर फ्री स्टाईलमध्ये, तिन्हीमध्ये.
दोन्हीमध्ये गोल्ड.
आणि ह्याच्या अगोदर सुद्धा मी विजयवाडाला गेलो होतो, तिथेही मला एक गोल्ड, तीन सिल्वर नॅशनल याला मिळाले. आणि प्रत्येक वेळेला मग आम्हाला ते मिळते, त्याची मला गॅरंटी आहे. फक्त प्रॅक्टिस तर करा.
तुम्ही प्रत्येकाने ठरवलेलं आहे का तीन तीन मेडल घ्यायचे एकवीस
नाही,
नाही नाही, तेवढं
आपल्याला?
ऍक्च्युली आम्हाला तीनच.
प्रकारच तेवढंच तेवढंच अलग अलाउड आहे.
इव्हेंट तीन इव्हेंट
हा, ओनली तीन.
चार अलाउड बी घेता येत नाही, तीनच अलाउड घेता येते.
कोणते आणि आणि प्रकार किती असतात त्याच्यामध्ये?
हा हा त्यांचं प्रकार तसे फार असतात,
चार प्रकार.
हा
पन्नास, शंभर, दोनशे, चारशे असे बी प्रकार असतात.
हा हो,
आम्ही आप- आपल्या कुठल्या ह्याच्यात परफेक्ट त्या हा, तीन म्हणजे आपण घ्यायचं.
कोणत्या याच्यामध्ये तीन मध्ये घ्यायचं आणि मिळवायचं.
हा मेडल मध्ये तेवढं
नाव शंकर सत्या कस्तुरी, मी बासष्ट वर्ष आणि मी ग्रुपला असं व्यायाम करत होतो. नंतर सुरेश मिट्टाकोल आणि आपला
सर.
मिराजदार वेगळे आणि शंकर करजगी यांच्या सपोर्टमुळं मी पहिल्यांदा नॅशनलमध्ये मंगलगिरी इथं गेलो, तिथं मेडल मिळाले.
हेडगिरे.
नंतर इथं पुणेमध्ये गेलो, तिथं मेडल मिळाले.
सर, मी एक ॲडिशन करू इच्छितो.
हा हा सांग.
हम्म.
ज्यावेळेस हे माझ्या शेजारी पोहत होते ह्या टँकमध्ये शंकर कस्तुरी, मग मी त्यांना सहज म्हटलं की तुमचं वय किती आहे?
हा
मग ते त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं पासष्ट वर्ष वय. मला असं म्हणजे पोहताना असं जाणवलं की माझं वय त्रेपन्न, माझ्यापेक्षा हे फास्ट पोहतात.
हा असं.
हां, मला इथं जाणवलेली गोष्ट आहे ती. मग मी यांना उद्युक्त केलं की बाबा तुम्ही भाग घ्या स्पर्धेमध्ये. मग हे नॅशनलला गेले.
हा हा हो त्याच्यामध्ये एजचं पण क्रायटेरिया असतं का प्रत्येक ह्याच्यामध्ये?
मेडल मिळवून आणले. एज एजचं क्रायटेरिया असतं सर, पाच पाच वर्षाच्या कॅटेगरीने करतात ते.
हो हो, त्याच्या कॅटेगरी.
हां, त्या त्या कॅटेगरीमध्ये ते ते प्लेयर्स भाग घेतात.
एज ग्रुप.
आणि मग तुमच्यापेक्षा हे फास्ट आणि मग
हा, बोला.
फास्ट आहे सर.
त्यांच्या एजचे आहेत
त्यामुळे मला गॅरंटी होती.
आता
मी
विचार पण करू.
आमचं जरा ते इंटरव्ह्यू चालले आहे, त्या इंटरव्ह्यू थोड्या वेळाने करतो.
त्यांना हे सुद्धा म्हणलं होतं की बाबा तुम्ही मेडल मिळवूनच आणा, तुम्ही बिंदास जावा म्हणलं होतं. आणि परवाच्या सहाव्या इव्हेंटमध्ये, सहाव्या मास्टर्सच्या अगोदर पण सांगितलं होतं, तुम्ही तीन गोल्ड मिळवून आणता का नाही बघा म्हणलं होतं मी त्यांना.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू चालू आहे आमचा. हां, ओके ओके.
असं वा, तुम्हाला किती?
म्हणजे त्यांचं स्विमिंग चांगलं आहे सर.
तीन गोल्ड मिळाले
तिथं पाच मिळाले ते नॅशनल मध्ये.
नॅशनल मध्ये पाच.
गोल्डन तीन आहे, सिल्वर एक कास्ट आहे सर टोटल.
सोलापूरकर, मनात जर आपण ठरवलं तर आपण काहीही करू शकतो हे आणि काही करू शकतो.
जिद्द असेल तर माणूस काही पण करू शकतो सर.
आणि इथं तरुणांनाही लाजवेल अशी ही कामगिरी हे ज्येष्ठ नागरिक आणि एक गृहिणी सुद्धा, म्हणजे महिला आपण म्हणतो, स्त्री म्हणतो, पण गृहिणी म्हणजे घरची मुलगी आहे.
मला एक तेरा वर्षाची मुलगी आहे आणि दोन आठ वर्षाचे ट्विन्स. एक मुलगा, एक
हा, त्यांचा सांभाळ करून आणि मिस्टर पण मॅक्झिमम ते परगावी परगावीच असतात, घर ते सांभाळ करून एवढं कामगिरी मिळवणं हे खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे.
आउट ऑफलाच आउट ऑफला असतो.
तुला हे पहिल्यांदाच तू भाग घेतलं आणि हे पहिल्यांदाच हे सक्सेस आहे, तुला कसं वाटलं मिळवलं? म्हणजे
छान वाटलं सर एकदम फुलवर.
हम्म.
असं कळालं की पुढं पण नाशिकमध्ये नॅशनल लेवलची
होणार आहे पुढच्या
नेक्स्ट पुढच्या महिन्यात.
स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये पण सिलेक्शन
सगळ्या खेळाडूंचं सिलेक्शन झालेलं आहे,
तर
झालेला आहे.
नॅशनलमध्ये झालेलं आहे.
पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये
सर्व राज्यातले लोक येतात.
सगळीकडून, सगळ्या राज्यातून लोक येतात.
सर्व राज्यातून
नॅशनलला खूप टफ असतो, कॉम्पिटिटर सुद्धा खूप असतात, तर आपलं कौशल्य तिथं दाखवावंच लागतं आणि त्याला डेली प्रॅक्टिस ही लागते.
प्रॅक्टिस हे महत्वाचं आहे.
प्रॅक्टिस हे महत्वाचंच आहे.
प्रॅक्टिस हे महत्वाचं आहे.
हो हो
प्रॅक्टिस शिवाय तुम्ही काहीच हे करताय.
अनुभवता येतं आपली कॅपॅसिटी.
तुम्हाला मेडल मिळाल्यावर कसं वाटलं तर?
रेस करताना पुढे का वागतो, सरळ.
आणि तुम्ही तर तीन सुवर्ण
नाही,
हॅट्रिक.
माझं मी स्कूलपासूनच आहे ॲक्च्युली. माझं तर मोटिव्ह काय माझं की
हा,
गोल्डन बॉयज आहेत ते खरं म्हणलं तर.
सोलापूरचे मॅक्झिमम लोकांना अवेअर करायचं स्विमिंगला जाऊन मेडल जर मिळाले तर प्लस पॉईंटच आहे. किमान जे स्विमिंगचं आवड निर्माण करणं एवढं माझं मोठं.
त्यांना मॅक्झिमम सर गोल्ड
आणि वयाच्या नुसार अजून किती तुमच्या इथं दोन
आत्ता आत्ता पन्नास पंच पन्ना पन्नासच्या आतच आहेत ते अजून.
पन्नासच्या आतच आहेत.
हा, आणि प्रत्येक ह्याच्यात त्यांना gold medal, maximum gold medal आहे मॅक्झिमम. आणि त्याने बघून आम्हाला पण त्यांचं
बॉडी फिटनेस.
हो, उत्साह येतो, आपण का करू शकतो.
बघूनच आम्हाला उत्साह येतो की आपण का करू
कॅप्टन आहेत, सगळ्यांना इन्स्पायर करतात आणि गुण त्यांचं काय आहे,
हा, इन्स्पायर हे त्याचा एक फार मोठा उद्देश आहे.
हा, म्हणजे
वैशिष्ट्य आहे त्यांचं की सगळ्यांना घेऊन जातात,
स्वतः हा
लीड लीड
लीड करतात.
लीडिंग करतात.
लीड पेक्षा सगळ्यांना घेऊन
सर्वांना एकत्र
घेऊन जातो.
हा
घेण्याचं आणि नंतर जिथं जायचं तिथं फॉर्म भरायचे, तिथलं लॉजिंग, तिथं जायचं यायचं सर्व सर्व अरेंजमेंट तेच करतात.
असं म्हणजे प्रत्येक म्हणजे तुम्ही बिंदास यांनी आहे म्हणलं ना, येस
त्यामुळे आम्ही त्यांना कॅप्टन म्हणून ही पदवी दिली.
स्कूलचे जसं प्रिन्सिपल असतात ना, ते आमच्या ग्रुपचे प्रिन्सिपल.
तसे ते हा फोनवर तू बोलत नाही, ह्यांना फोन करा पहिले कॅप्टन.
प्रिन्सिपल आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना कॅप्टन म्हणून ही पदवी दिली आहे.
हा हा
हे आमचे कॅप्टन म्हणून.
मन मिळावं आणि सगळ्यांना सामावून घेऊन जाणार.
हा,
आणि खरोखर सगळ्यांना फोन करणे, सगळ्यांचे फॉर्म गोळा करणे, कागदपत्र गोळा करणे,
स्वतःच करतात, स्वतः लॉज कुठं तिथे जवळपास कुठले लॉज आहे ते सर्व बघून जायचं यायचं, कसं जायचं कसं नाही, सर्व अरेंजमेंट त्यांनीच करतात.
सगळं बुकिंग करणे, सगळं सगळे अरेंजमेंट
चौऱ्याहत्तराव्या वर्षी हे medal मिळवणं Seventy four plus ते कसं वाटलं?
हां, seventy four seventy four plus. हां, नाही म्हणजे एक एवढा म्हणजे स्विमिंगमध्ये एवढा ताकद आहे, एवढा पॉवर आहे, हे आम्हाला अनुभव आलेला आहे.
अनुभव आला.
हा,
आणि आपण जर जिद्दीनं कॉन्स्टंट नित्य निरंतर असं जर आपण प्रॅक्टिस केलं श्रद्धा ठेवून, तर आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य असं होत नाही. माणसं कुठल्याही एजमध्ये राहू दे, हा वयाचा आकडा इथं नाही. आपलं स्फूर्ती आणि आपलं जिद्द असलं आपण काय पण करू शकतो. आणि या वयात काय अजून जास्त वय झालं तरी आपण आत्मविश्वासानं पदक मिळवू शकतो. आता यापुढे सगळे माझे सुवर्ण पदक येणार आहे.
सुवर्ण पदक, काय कॉन्फिडन्स आहे वा.
कॉन्फिडन्स
आणि तुम्हाला कसं वाटलं पदक घेताना?
तर मला म्हणजे मी पहिल्यांदाच परवा सप्टेंबरमध्ये पहिल्यांदाच पदक मिळवलं. मग सहज काल परवा विषय निघाला होता. मग आमचे वहिनी काय म्हणले माहिती आहे का, आपण जिथं जाऊ तिथे झेंडा काढू. मग त्यांच्या शब्दाने आम्ही अजून थोडे इन्स्पायर झालो.
हा सोलापूरचा येस
त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे डेली प्रॅक्टिस, सातत्य असलं पाहिजे, जिद्द असली पाहिजे मनात आणि कॉन्फिडन्स लेवल असला पाहिजे.
जिद्द.
या तीन जर गोष्टी असल्या तर स्पर्धा कुठलीही असू दे, नॅशनल असू दे, महाराष्ट्र असू दे, आपण निश्चित यश मिळवू शकतो.
आणि तुम्हाला कसं वाटलं?
हा, आता एखादी गोष्ट सहज मिळवणं आणि स्पर्धा करून मिळवणं ह्यात खूप फरक असतो.
हा, खूप फरक
एखाद्याशी कॉम्पिटिशन करून आपलं कौशल्य दाखवून जर मेडल मिळवलं तर खूप आनंद होतो. माझं एक स्वप्न होतं की नॅशनलला आपल्याला पदक मिळावं. तर एक पाच वर्षापूर्वी मला लखनौला एका इव्हेंटमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालं आणि राज्यस्तरीय तर सुवर्ण पदक, ब्रॉन्झ, सिल्वर हे चालूच असतात दरवर्षी, मेडल मेडल चालूच असतात.
दरवर्षी. आणि तुम्ही एकदा आम्हाला काउंट करून सांगा, तुम्हाला एक्झॅक्ट घरी जाऊन मला आजपर्यंत
नाही, खरोखरच मला आता का पन्नास वर्षापासून म्हटलं तर आता मध्ये लायन्स क्लब तर्फे होत होते, रोटरी क्लब तर्फे होत होते अगोदर पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला हे होत होते, त्यावेळेला मी भाग घेत होतो. त्यामुळे त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ते आले की मला ते त्याचं हे वाढत चाललं, म्हणजे अजून प्रॅक्टिस करावं.
कॉन्फिडन्स वाढत चाललाय.
मग नंतर मग आपलं आमच्यासारखे हे मिठाबासारखे मित्र भेटल्यानंतर म्हणले की चला आपण स्पर्धेमध्ये भाग घेऊ. मग त्या ह्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तिथेही मला म्हणजे मिळायला लागल्यानंतर आणखीनच जोर आला. त्यामुळे मला ते इतकं तिथं ते हे झालं ना, मला ते स्विमिंग म्हणजे एक वेळ वेड म्हणा की स्विमिंगचं एक फार वेड आहे.
हे फार चा- छान आहे.
आणि तुम्हाला कसं वाटलं पदक मिळवताना?
मला मित्राने हेल्प केली, त्याच्यामुळं मला मेडल मिळाले. पतंगे म्हणा, कोण सर, बिराजदार करजगी यांच्या प्रोत्साहनामुळं मला मेडल मिळाले.
त्यांच्या.
बघा सोलापूरकर, झक्कास कामगिरी करणारे हे झक्कास सोलापूरकर आज अस्वस्थ झालेले आहेत आणि अशीच कामगिरी त्यांनी मिळवत राहो हे माझ्यातर्फे सर्वांना शुभेच्छा आहेत. आणि संपूर्ण सोलापूरतर्फे तुम्हाला मानाचा मुजरा. आणि येत्या नाशिकमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धेमध्ये पण हे अशीच कामगिरी करत राहतील अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि सोलापूरकर, अशी झक्कास माहिती आणि झक्कास कामगिरी करणाऱ्यांची हे आम्ही Zakkas Solapur सोशल मीडिया चॅनलला आम्ही आणत असतो. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना याबाबत सांगत राहा आणि अशीच झक्कास माहिती आम्ही तुमच्यासमोर आणत जातो.
आपल्या सोलापूरचा इतिहास आणि संस्कृतीची झलक, स्थानिक इव्हेंट्स आणि कलाकारांचा जल्लोष, लघुउद्योजक आणि ब्रँडसाठी प्रमोशनचा नवा मंच आणि आपल्या सोलापुरी लाईफस्टाईलचे मॉडर्न अपडेट्स. हे फक्त एक पेज नाही, ही आहे आपल्या सोलापूरची खरी ओळख. लोकल स्पिरिट आणि ग्लोबल ॲटिट्यूडचा परफेक्ट कॉम्बो. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कारण आता सोलापूर बोलेल लोकल अंदाजात, पण ग्लोबल स्टाईलमध्ये. Zakkas Solapur, local yet global. An initiative by Bharat Digital Creatives.